सर्वांचे ऋणी असेल. निकम सर झाले, गवळी नाना झाले, पगार नाना झाले, भाबरे सर झाले, कायम सर्वांचे सर सावकार नाना झाले,
सावकार.
नाही, बरोबर आहे नाही, नाही ना, बरोबर आहे ना. आता बेरीज आणि वजाबाकी सारखी झाली ना.
सर्वांचे मी आभार मानेन. तुमचा आशीर्वाद, तुमचं मार्गदर्शन कायम मला लाभो. मी जेव्हा लायब्ररीत जायचो सकाळी सहाला किंवा सहाला जायचो मी, साडेपाच सहाला, त्याच्यानंतर एक हॉल्ट म्हणून आम्ही फिरायला जायचो, तेव्हा नाना कायम मला फिरताना सायंकाळी असो सकाळी असो भेटायचे. तर नाना कायम विचारायचं कसा चालू आहे अभ्यास. म्हणजे हे प्रेरणादायी शब्द बुवा, आपल्याला आपल्या मागे अजून कोणतरी उभं आहे बुवा. कारण की कोणी फिरताना दिसलं म्हणजे लोक म्हणतात डिग्री झाली अजून बी फिरूनच राहिला, किती दिवस फिरेल हे म्हणणार. कारण मी जेव्हा नोकरी सोडली, जेव्हा मला मुंबईमध्ये डॉक्टर फिक्सिटमध्ये नोकरी लागली होती, मी ती नोकरी केली पंधरा दिवस. त्यानंतर म्हणजे माझी एक कारकीर्द सांगतो की मी पंधरा दिवस डॉक्टर कॉलेजमधून कॅम्पस सिलेक्शन झालं. जुलैमध्ये मी लास्ट शेवटचा पेपर दिला आणि आठ दिवसात माझं सिलेक्शन झालं कंपनीत डॉक्टर फिक्सिटमध्ये. तिथं मला चार लाख रुपयाचं पॅकेज होतं. तिथून मी मुंबईला तीन महिन्यानंतर माझी जॉईनिंग आली. मी मुंबईला डॉक्टर फिक्सिटमध्ये आपण जी सिमेंटची ते डॉक्टर फिक्सिट वापरतो त्या कंपनीत माझं सिलेक्शन टेस्टिंग मॅनेजर म्हणून माझं सिलेक्शन झालं.
हो हो.
तिथे गेलो, पंधरा दिवस राहिलो. परंतु मनात खुदबुदी हेच होती की आपण जर इथं इथं तीस चाळीस हजार रुपये कमवतो, शंभर टक्के की बुवा घरच्यांच्या समाधानासाठी कमवतो, लोकांना दिसायला कमवतो की बुवा पोरगं मुंबईला आहे, सर्व्हिसला आहे, त्याचं त्याचं कमवतो, कॉलेजला आहे, कॉलेजमधून प्लेसमेंट भेटली. या गोष्टी घरच्यांना समाजासाठी चांगल्या दिसत आहे, पण त्याच्यात मी संतुष्ट नव्हतो. कारण की जर आपण तीस आणि बत्तीस हजार रुपयासाठी इथं एवढी राबराब मेहनत करतो, ती पंधरा मजली बिल्डिंग चढायची उतरायची खाली, आणि मग याच्यात आपल्याला साध्य काय होतं? आणि त्याच्यात मुळात म्हणजे मी स्वतः सॅटिस्फाय नव्हतो त्या जॉबला. पंधरा दिवस झाले, मग शेवट महिना यायला लागला. मी घरी फोन केला, म्हटलं पप्पा मला जॉब सोडायचा म्हटलं. पप्पा म्हणे अरे सिव्हिलमध्ये आधीच जॉब नाही म्हणे, आणि तू कसं काय जॉब सोडायचं म्हणतो म्हणे. पण म्हटलं की नाही म्हटलं याच्यात लय हेक्टिक पण आहे, मी घरी जेवढं शेतीत कमवेल म्हटलं याच्यापेक्षा डबल मी शेतीत कमवेल म्हटलं, मी शेती करेल पण हा जॉब नाही करणार. पप्पांना समजून गेलं की याची पूर्ण तयारी झाली की जॉब सोडायचा बुवा असं. मला नंतर दुसऱ्या दिवशी फोन केला, जाऊ दे दे सोडून म्हणे, मी आहे म्हणजे तुझ्या पाठीशी, तुला जे करायचं ते कर म्हणे, घरी ये आणि लगेच पुण्याला जा म्हणे अभ्यासाला. म्हणजे त्या बाबतीत मला फुल सपोर्ट दिला पप्पांनी, काय नाही ये म्हणे घरी, सोडून टाक म्हणे जॉब, तुला नाही का तुझी इच्छा नाही तर करायचा नाही म्हणे. मी घरी आलो, जॉब सोडला आणि या बाबतीत म्हणजे फॅमिलीने खूप चांगला सपोर्ट दिला मला. घरी आलो, लगेच पुण्याला गेलो, वर्षभर पुण्याला खूप चांगला अभ्यास केला. पण मग पुण्याचं थोडं राहणं ते मॅनेज नाही व्हायचं म्हणून मी इकडे आलो. पण मग नंतर खूप नंतर जसे दिवस जायला लागलं तसं प्रेशर येतच जातो की बा मुलगा आहे जॉब सोडून आलेला, आणि जॉब सोडलेला तो जास्त प्रेशर डोक्यात. जॉब लागला नाही ते बरं राहतं, पण जॉब लागून सोडणं म्हणजे ते सर्वात अवघड.
जो हा तीस पस्तीस हजार रुपयाची नोकरी सोडून हा अभ्यास करतो येड्यासारखा, ते जास्त डोक्यात प्रेशर की काही करायचं, नोकरी मिळवायची आता या ध्येयातून. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे काही गोष्टी नशिबाने पण जुळून येतात. मी दोन हजार बावीसला पासआउट झालो. नुसतं सगळीच गोष्ट कष्टाने नाही होत. मोकळं सांगायला गेलं ते भाषणं सांगणारे सगळं सांगतात, पण काही गोष्टी नशिबाने जुळून येतात. मी दोन हजार बावीसला पासआउट झाला. मी काही माझा वर्षभराचा स्पॅन होता अभ्यासाचा, तेवढा केला. आणि दोन हजार ऑगस्ट दोन हजार तेवीस नंतर भरपूर भरती आल्या.
हॅलो हॅलो, जेवला का?
तलाठी भरती आली, वनरक्षक भरती आली, प्रत्येक जिल्हा परिषदच्या जी सी ए, आमच्या नंतर जलसंपदा विभाग, सार्वजनिक बांधकाम विभाग, भरपूर म्हणजे प्रचंड ग्रामसेवक पासून प्रत्येक जिल्हा परिषदची वेगवेगळी भरती आली.
हा, ते फोटो काढत होतो. ते बाजीराव.
छत्तीस जिल्हा परिषद, छत्तीस जाहिराती, अशाच वेगवेगळ्या जाहिराती होत्या. त्याच्यानंतर सार्वजनिक बांधकाम विभागाची होती. म्हणजे ते नशिबाने म्हणजे अभ्यास काय आणि ते टच मध्येच होतो अभ्यासाचं.
मी गेलो होतो, अर्धा तास.
आणि ते थोडंसं वय वाढत गेला का, म्हणजे थोडा स्पॅन गेला का डिग्री नंतर माणूस थोडा थकत चालतो. पण डिग्रीच्या लगेच अटॅच मध्ये पेपर आले का म्हणजे ते फ्रेश माइंड मध्ये पटपट पेपर निघत जातात. ती भरती ऑगस्ट ते डिसेंबर मध्ये, म्हणजे नोव्हेंबर महिना असा होता ऑक्टोबर दोन हजार तेवीसचा, मी रोज पेपरला जायचो नाशिकला. रोज हा आज कनिष्ठ सहाय्यकचा, उद्या वरिष्ठ सहाय्यकचा, परवा यवतमाळ झेडपीचा, त्यावा गडचिरोली झेडपीचा. पप्पा म्हणे रोज पेपर, रोजच पेपरला जायचो मी. सकाळी पाचची गाडी जायची, सातला पेपर यायचा मेटला, रोज पेपर जायचो. त्या पेपरांचं खरंच फळ भेटलं. त्याच्यानंतर माझी मंत्रालय महसूल सहाय्यकचे पण पेपर निघाला, पण त्याची कोर्टात केस पडली. त्याच्यानंतर हे नाशिक जिल्हा परिषदला कनिष्ठ सहाय्यकचा पण पेपर निघाला, त्याचीच आता जॉईनिंग केली होती पंचायत समितीला. नंदुरबार झेडपीला सी ला वेटिंगला पडलो. आणि नशिबाचं म्हणजे यवतमाळ झेडपीला मी जेई म्हणून पडलो. माझी अपेक्षा पण नव्हती की आपण वेटिंगला आहे, वरच्या पोरांना जॉईन केलं, आपल्याला तर काही इथं लागत नाही थारावारा. मी दोन मे दोन हजार तेवीस चोवीसला डीव्ही केलेला यवतमाळची, त्याची ऑर्डर भेटली जानेवारीत. मी सोडून दिली त्याची अपेक्षा, पण काय नशीब देवाला पण जुळून आणायचं राहतं, कष्टांना फळ द्यायचं राहतं. त्याची डायरेक्ट ऑर्डर पडली. मग मी त्या वरच्या पोरास कॉन्टॅक्ट करतो, मी नागपूरचा प्रॉपर, माझा पण नागपूरला मी वेटिंग लावतो, तिथल्या वरच्या पोरांनी सोडलं, मी तिथं चाललो माझ्या जिल्ह्यावर, तू मग त्याच्यामुळे मला ऑर्डर भेटली. आणि अभ्यासाचं काय मी काही खूप काही हे केलं नाही, फक्त सातत्य चांगलं ठेवलं. मी सकाळी साडेपाचला लायब्ररीत जायचो, बिना आंघोळीचा जायचो, एवढं होतं घराजवळ लायब्ररी होती, फायदा झाला. साडेपाचला लायब्ररीत गेलो म्हणजे नऊ वाजता यायचं, आंघोळ करायची, परत दहाला जायचं, एक वाजेपर्यंत करायचं, एक ते तीन हॉल्ट, तीनला परत जायचं, पाचला यायचं, चारला, संध्याकाळी सहाला गेलं का आठ नऊ पर्यंत करायचं, परत यायचं, जेवण बिवण करून गेलं का एक एक दोन फेरफटके मारले का अकरा साडे अकरा पर्यंत करायचं, असं शेड्यूल होतं. या सर्व प्रयत्नांना घरच्यांनी खूप चांगला सपोर्ट दिला. आणि माझ्या मुळात म्हणजे ते म्हणत नाही का, मित्र वाईट पण असतात तेवढेच मित्र चांगले असतात. माझे मित्र म्हणजे माझा एकच मित्र होता शुभम म्हणून, तो पण आज क्लास टू अधिकारी म्हणून महावितरणमध्ये माझा निकाल लागला, चार दिवसात तो क्लास टू झाला. आम्ही दोघे सोबत अभ्यास सुरू केला, सोबत झालो. आमची एवढी फेअर कॉम्पिटिशन होती. एका दिवशी मी झोपून राहिलो का तो निघून जायचा. तर मग मला असं वेगळं वाटायचं, यार तो निघून गेला आणि आपण अभ्यास राहून गेला. म्हणजे आमची कॉम्पिटिशन कशी की आज तो नाही आला ना मला आनंद व्हायचा, हे बरं झालं, त्याचा अभ्यास उरला. म्हणजे आमची अशी कॉम्पिटिशन. आम्ही तीन वाजता लायब्ररीचा टाइम होता, एक ते तीन झोपायचा, दोन तास झोपायचं, जागरण होतं म्हणून. तीन वाजता तो चारला आला ना आनंद, एक तास तो आला नाही बुवा, आपला अभ्यास होतो बुवा. म्हणजे ही कॉम्पिटिशन पाहिजे, याच कॉम्पिटिशन माणूस वरती जातं.
बरोबर.
त्यांनी बी मला ओढलं, सकाळी पाच वाजेपासून त्याचे फोन यायचे, उठला का उठला का, सोबत जाऊ. तो इथे यायचा, मग आम्ही सोबत जायचो. त्याच्यामुळे मी उठायचो, माझ्यामुळे तो उठायचा. अशामुळे दोघांचे पेपर निघून गेले.
नाही, लायब्ररीचा थोडा फायदा झाला.
मित्र पण चांगले होते, लायब्ररी पण आम्ही, आणि
हां, जवळ आहे ना, फायदा झाला ना.
हम्म.
असं म्हणा लायब्ररी आम्हीच उघडायचो आणि आम्हीच बंद करायचो.
बरोबर.
हम्म.
एक एक वर्षभर तर आम्हीच उघडली, सकाळी कुलूप आम्हीच उघडायचो, रात्री कुलूप कुलूप चावीच आमच्याकडे होती, आम्हीच बंद करायचो.
हं.
शिपाई यायचा रात्री नऊ वाजता झाडून बिडून घ्यायचा आणि मग जायचा तो म्हणे चावी आम्हीच ठेवायचो आमची. आणि दुसऱ्या दिवशी काळजी, आपण जर लेट गेलो आठ नऊ वाजता, बाकीचे पोरं सात साडेसातला येतात, ते बाहेर उभे राहतील, ती चावी राहिली म्हणजे ते अजून काळजी की नाही आपल्या लायब्ररी सातला तरी उघडावी लागते, नाही आज सहाला गेलो सातला तर जावंच लागतं लायब्ररी उघडायला.
हां.
बरं.
अशामुळे असंच होतं. आणि तुमच्या सर्वांचे आशीर्वाद, तुमच्या सगळ्यांचं प्रेम आणि काही गोष्टी आजी आजोबा हे हे म्हणते, मी बोललो ना ते नशिबाच्या पण काही गोष्टी असतात. नशिबांच्या पोरांना सोडलं, मी आजीही झालो. नाही तर आज क्लास थ्री मला भेटत होते, आज पण क्लास टू भेटून गेले नशिबाने. अभ्यासाला पण फळ आलं. एवढं बोलून
जिद्द
लवकरच क्लास
थांबतो.
जिद्द आणि चिकाटी.
वन म्हणजे असेल.
जिद्द, चिकाटी काम.